Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघात 26 आणि 27 फेब्रुवारी रोजी झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानी संदर्भात मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी 29 फेब्रुवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन प्रशासनाला नुकसानीचे तत्काळ पंचनामे करून आर्थिक मदतीचे निर्देश दिले आहेत. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव, खेरडा, जामोद तर संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल, सोनाळा, लाडनापूर, एकलारा, चांगेफळ, वानखेड या भागातील शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यामुळे प्रशासनाकडून तात्काळ मदतीची अपेक्षा या भागातील शेतकऱ्यांना आहे. शेतकऱ्यांची ही दयनीय अवस्था बघता आमदार कुटे यांनी प्रशासनास तत्काळ सर्वेक्षण करण्याचे निर्देश दिले आहेत. काल आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आमदार संजय कुटेसह उपविभागीय अधिकारी जळगाव तसेच जळगाव व संग्रामपूर तहसीलदार आणि इतर महसूल विभागाचे अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यामध्ये 26 आणि काही प्रमाणात 27ला गारपीट, अवकाळी पाऊस आणि वारा, सुसाट असा वारा याचा प्रकोप झाला आणि त्यामध्ये काही गावांमध्ये, काही शिवारांमध्ये विविध पिकांचं नुकसानसुद्धा झालेलं आहे आणि शासकीय यंत्रणेने SDO, तहसीलदार, सगळे कृषी अधिकारी यांनी आढावाही घेतलेला आहे. प्राथमिक अंदाज जो आहे तो शासनाकडे त्यांनी कळवलेला आहे आणि सर्व टीम ज्या आहेत त्या आजपासून पंचनामे करण्यासाठी सक्रिय झालेल्या आहेत. येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये सर्व टीम ह्या तिथं तिथं पोचून सक्रियपणे पंचनामे करतील. तरीही शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा जिओ टॅगिंग करून फोटो काढून ठेवावा, जेणेकरून एखाद्या ठिकाणी उशीर झाल्यास तर आपल्या पिकाचं जिओ टॅगिंग असलेला फोटो आणि तेव्हाची परिस्थिती ग्राह्य धरण्यात येईल, म्हणून जिओ टॅगिंग करून फोटो काढून आपापले ठेवावे. आणि उद्या आम्ही प्रत्यक्ष दौराही करतो आहे आणि या माध्यमातून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत ही कशी होईल याचा प्रयत्न हा निश्चितपणे शासनाकडे केला आणि शासन अतिशय सकारात्मक आहे. त्याचप्रमाणे ह्या ज्या लिस्ट आहेत शेतकऱ्यांच्या पंचनामे केल्यानंतर ह्या प्रत्येक ग्रामपंचायतला सोमवार मंगळवारी लावण्यात येतील आणि त्यामधलं कोणी सुटलेलं असेल, कोणाचं ऑब्जेक्शन असेल तर ते त्यांनी डायरेक्टली तहसीलमध्ये तहसीलदाराकडे आपलं जर त्याच्यामध्ये काही आक्षेप असेल तर घ्यावा, जेणेकरून कोणताही शेतकरी सुटता कामा नये हा शासनाचा उद्देश आहे आणि निश्चितपणे सगळ्या शेतकऱ्यांना मदत चांगल्या प्रकारे होईल या पद्धतीनं शासन काम करणार आहे.